नमस्कार मैत्रिणींनो, घे भरारी सखी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण फोर्टी टू म्हणजे बेचाळीस छातीचा कटोरी ब्लाऊज पाहणार आहोत. त्यामध्ये मी तुम्हाला रेडी आपण जे क हे कटिंग घेतो कटोरीचे, त्याच्यावरतीच कमी जास्त करून कसं कटिंग करायचं ते मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ब्लाऊजची तयार उंची आहे चौदा इंच, त्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे, म्हणजे झालं हे पंधरा इंच. दोन्ही साईडने असं पंधरा इंचावरती असं थोडंसं मार्क करून घ्यायचं आहे. ह्याचं पहा आपल्याला शोल्डर घ्यायचं आहे साडेपाच इंचावरती, साडेपाच इंच सरळ असं खालच्या साईडनेही एक मार्क करून घ्यायचं. आणि ह्याची आपल्याला मुंड्याचं अंतर घ्यायचं आहे सहा इंचावरती, मुंडा घ्यायचा आहे सहा इंच. आता बेचाळीसचा चौथा भाग येतो साडेदहा, प्लस त्यात आपण दीड इंच शिलाई मार्जिन देणार आहोत, साडेदहा, साडे अकरा आणि बारा इंच. बारा इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे. दीड इंच इथे शिलाई मार्जिन आली आणि हा हे अंतर आहे आपलं साडेदहा. तेच आपल्याला कमरेच्या साईडलाही घ्यायचं आहे, साडेदहा प्लस दीड इंच. हे पाहता याचं कमरेचं मार्जिन आहे सदोतीस इंच. सदोतीसचा चौथा भाग केला तर नऊ चौक छत्तीस आणि सव सव्वा इंच समजा समजा किती झालं सव्वा नऊ. आता हे पहा सव्वा नऊ कमरेची मार्जिन एक इंचमध्ये शिलाई मार्जिनसाठी आणि दीड इंच हे पहा आपलं फिटिंग साईड, म्हणजे जेवढं वरचं अंतर आहे तेवढंच आपल्याला खालच्या साईडने घ्यायचं आहे. याची उंची इथे बघा नऊ इंचावरती आलेली आहे, असं आपल्याला हे मार्क करून घ्यायचं आहे. आता मुंड्याच्या साईडला इथे पहा आपल्याला दीड इंच इथे आपल्याला दीड इंचावरती पॉईंट न घेता सव्वा इंचावरती घ्यायचा आहे. कधी कधी दीड इंच अंतरवरती आपण जर पॉईंट घेतला तर काखेमध्ये इथे असं झोळ येण्याची शक्यता असते, कारण याचा गळा डीप आहे. जर डीप नेक नसेल तर इकडे दीड इंच घेतलं तरी चालते, सव्वा इंच घेतलं तर मध्ये पहा इकडे असा फुगा येत नाही, त्यामुळे आपण सव्वा इंचावरतीच घेणार आहोत. आता हे पहा ह्याचा मध्य काढायचा आपल्याला, हे आहे सहा, याचा मध्य आला तीन इंचावरती एक डॉट लावून घ्यायचा आहे आणि या साईडलाही पहा याचा मध्य घ्यायचा अशा पद्धतीने, आणि हे तिन्ही पॉईंट असे जोडून घ्यायचे. असं नाही तुम्हाला समजलं, हे पहा असं जर शेप नाही देता आला तर हे असं एक फ्रेंच कर्व असा भेटतो पहा दुकानामध्ये, तो तुम्ही घेऊन यायचा आणि त्याच्या साहाय्याने असं इथे असं शेप द्यायला सोपं पडतं पहा. आणि ह्या साईडने हलकंसं थोडंसं असं पाव इंच अंतरावरती या साईडने थोडंसं असं डाऊन करून घ्यायचं आहे. आता पहा ह्याचा आपण इथे टक्स पॉईंट देणार आहोत चार इंचावरती, दोन्ही साईडला अर्धा अर्धा इंच असं एक इंच आपल्याला इथे कवर करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि ह्याची उंची घेणार आहोत आपण साडेचार इंच, म्हणजे ती तयार होऊन राहणार चार इंच. अशा पद्धतीने इथे असं आपण टक्स टाकून घेणार आहोत. आता हे पहा या साईडला इथे आपण गळा रुंदी घेणार आहोत अडीच इंच आणि गळ्याची उंची घ्यायची आहे आपल्याला दहा इंच तयार आहे म्हणजे आपल्याला साडेदहावरती घ्यायची आहे. आणि खालच्या साईडने इकडे पहा गळा जर रुंद हवा असेल तर साडेतीन इंच घ्यायचं, जर त्यांना गळा छोटा हवा असेल तर तीन इंचावरती घ्यायचं. यांना गळा मोठा हवा आहे त्यामुळे आपण साडेतीन इंचावरती घेतलेला आहे. आणि अशाच पद्धतीने हे पहा इकडनं ही अशी सरळ लाईन मारून घ्यायची एक अशा पद्धतीने आणि इथे हलक्या हाताने असं गोल असा राऊंड शेप देऊन घ्यायचा. आता यू गळा आपल्याला जास्त यू शेपमध्ये हवा असेल तर इथून घ्यायचं, जास्त जर कुणाला एकदम असं गोल असा वेगळ्या पद्धतीचा हवा असेल तर थोडासा असा तिरकस घ्यायचा, ह्या साईडला थोडंसं कमी अंतर घ्यायचं, थोडं असा घ्यायचा. ह्यांना यू शेपमध्ये हवा होता म्हणून आपण या पद्धतीने मार्क केलेला आहे. हे पहा बॅक साईडला आपल्याला इकडे मी सांगायचं विसरली, या साईडला आपल्याला अर्धा इंच हे वरच्या साईडने असं मार्क करून घ्यायचं आणि ज्या साईडला आपण इथे टक्स पॉईंट घेतलेला आहे तिथून असं क्रॉस असं हे बघा क्रॉस असं मार्क करून घ्यायचं आणि हा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो असा कट करून घ्यायचा. आता मला सवय झाली त्यामुळे मी स्टिचिंग करतानाच तिकडे ॲडजस्ट करते, पण तुम्हाला मी हे कट करून दाखवत आहे. हा पहा आपला आता परफेक्ट असा बॅक कट झालेला आहे. आता मी तुम्हाला फ्रंट दाखवत आहे की कसं ॲडजस्ट करते मी असं. आता पहा आपल्याला साडेदहाची आपल्याला घडी घेतलेली आहे आपण साडेदहाची म्हणजे फोर्टी टू साईजचा आपण कटोरी ब्लाऊज कट करत आहोत. तर पहा आता इकडे माझ्याकडे आहे ते चाळीस साईजचं ब्लाऊज आहे. ह्याच्यामध्ये फक्त मी काय करणार आहे आता आहे हा पार्ट असाच्या असंच घेणार आहे, ह्याच्यामध्ये वाढवणार नाही आहे कारण एवढी गरज लागत नाही. थोडंसं फक्त एक ते दोन पॉईंटचं अंतर होतो, आपण फक्त याची कटोरी वाढवणार आहोत. हा आहे असंच मार्क करून घ्यायचा आहे आणि असंच कट करून घ्यायचा आहे. हे पहा अशा पद्धतीने हा आहे असाच ड्रॉ करून मी कट करून घेणार आहे. तुमच्याकडे जर रेडीमेड पॅटर्न असतील तर तुम्ही त्याच्यावरती असं कमी जास्त अंतर कसं करू शकाल यासाठी मी हा व्हिडिओ टाकत आहे. माझ्याकडे प्रत्येक साईजचं कटिंग आहे आणि खूप छान आपल्याला ब्लाऊज शिवता येतात. थोडंसं ॲडजस्टमेंट करावं लागतं, आपण जेव्हा स्टिचिंगचं काम करतो तेव्हा थोडीफार ॲडजस्टमेंट आपल्याला येतेच.
थोडं मागे पुढे झालं तर ॲडजस्ट करून घ्यायचं. शिवताना थोडीशी सवय झाली एकदा की येते व्यवस्थित आपल्याला. पॅटर्न असतील तर पे काम आपलं भरभर होते, एक्स्ट्रा वेळ लागत नाही आपल्याकडे. पॅटर्न असेल तर जास्त मेहनत पडत नाही. पहा तुम्हाला लवकरात लवकर काम आवरते आपलं. आणि जरी तुम्ही एक एक पॅटर्नचं असं कट करून ठेवलं तरी चेस्टचं साईज फक्त बरोबर असेल तर कमरेची साईज आपण स्वतःहून ॲडजस्ट करायची. कमरेमध्ये थोडासा फरक येतो, मुंडा शोल्डर वगैरे तर काही एवढं वेगळं नसते. हे पहा आता आपण ही साईडची पट्टी कट केलेली आहे. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. ही पहा आता माझ्याकडे थर्टी एट साईजची कटोरी आहे. आता आहे अशीच मी मार्क करून घेणार आहे. आपल्याला फक्त अर्धा इंच एक्स्ट्रा करायचं आहे, ते पण कटोरीमध्ये, साईडचा पार्ट आपल्याला वाढवायचा नाही. तर हे पहा आहे अशी आपण ड्रॉ करून घेतली, जशाची तशीच ड्रॉ करून घ्यायची आहे. फक्त आपल्याला काय करायचं आहे हे पहा, या साईडने आपल्याला थोडंही वाढवायचं नाही आहे, फक्त इथे ह्या साईडला फक्त त्याला आपल्याला पाव इंच वाढवून घ्यायचं आहे, हलकंसं असं पाव इंच. आणि या साईडने इकडच्या साईडने इथेही पाव इंच वाढवायचं आहे. पहा अशी थोडीशी अशी क्रॉस ठेवून घ्यायची आणि आहे असंच थोडंसं असं करून त्याला शेप देऊन घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने फक्त कटोरीच फिरवायची आहे. जो कट पार्ट आहे तोच फक्त फिरून घ्यायचा आणि या साईडने थोडंसं वाढवून घ्यायचं, फक्त जास्त काही करायला नाही लागणार. आणि या साईडने हलकंसं फक्त थोडंसं नॉर्मल असं वाढवून घ्यायचं, वरच्या साईडला वाढवायचं नाही आहे, फक्त खालच्या साईडने. हे पहा दोन दोन पॉईंट फक्त आपण एक्स्ट्रा केलेले आहेत. एवढं जरी वाढवलं तरी हा मेन आपला इथला पार्ट हा वाढला जातो. आणि एवढंसं ह्या साईडने दोन पॉईंट ह्या साईडने दोन पॉईंट पकडलं तर अर्धा इंच हे आपलं अंतर हे कव्हर झालेलं आहे. अशाच पद्धतीने कट करायचं आहे. वरून पण ह्या साईडने पण वरच्या साईडने पण थोडंसं एक्स्ट्रा आपल्याला घेणं गरजेचं आहे, ते पण घ्यावं लागतं, कारण शिलाई मार्जिनमध्ये जाऊन टोटल कटोरी आपली इथून आतमध्ये एवढी अशी राहणार आहे. म्हणजे हा एक्स्ट्रा जो पार्ट कट केला हा अर्धा इंचाचा पार्ट आपला शिलाईमध्ये जाणार आहे. तर चौथीची जी आपण कटोरी कट केलेली आहे तीच आप आपल्याला फोर्टी साईज जी कटिंग आहे ही आपण ही थर्टी एटचीच आहे आपल्याकडे. ही पहा आता अर्धा अर्धा इंच वाढवली तरी आता ही फोर्टी टूची झालेली आहे. ह्याच्यामध्ये फोर्टी टू साईजचा हा ब्लाऊज कट झालेला आहे पहा. आता ही कटोरी आपण कट करून घेणार आहोत. आता ही पहा याची ह्या कटोरीची उंची आपल्याला वाढवायची गरज नव्हती, कारण हा पण फोर्टी साईजचाच आहे आणि तो पण फोर्टीन साईजचाच होता. त्यामुळे कसं चौदा इंच उंची आहे, त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला उंची वाढवायची गरज नव्हती. फक्त आपल्याला या साईडने आणि या साईडने थोडी थोडी वाढवायची होती. तो थर्टी एट साईजचा कटिंग पॅटर्न होता, त्याच्यामध्ये फोर्टी साईजचाही ब्लाऊज तयार होतं. आपण अर्धा इंच ह्याच्यामध्ये ॲड केलं की फोर्टी टूचाही ब्लाऊज तयार होतो. फक्त अर्धा अर्धा इंच कमी किंवा जास्त करावं लागतं. एका पॅटर्न एक पॅटर्न वापरून तुम्ही प्रत्येक साईजच्या ब्लाऊजची कटिंग करू शकता.
आता पहा आपल्याला याच्यामध्ये योगपट्टी कट करायची आहे. तर योगपट्टीमध्ये पण आपल्याला काय करायचं आहे, फक्त जी आहे अशी ड्रॉ करून घ्यायची आहे, फक्त याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा कट करायचं आहे. हे पहा या साईडने अर्धा इंच असं एक्स्ट्रा कट करायचं आहे, अशीच सेम कट करून घ्यायची, फक्त या साईडने अर्धा इंच आपण वाढवलेला आहे. कुठल्याही साईजमध्ये किती आपल्याला एक्स्ट्रा कपडा लागणार आहे एक साईडसाठी तो फक्त आपण हे करून घ्यायचा आणि त्या हिशोबाने कट करायचा. आता हा फोर्टी साईजचा ब्लाऊज तयार होतो, थर्टी एट त्याच्यावरती मी करून ठेवलेला आहे, पण थर्टी एट आणि फोर्टी दोन्ही साईजचं ब्लाऊज बसते त्याच्यामध्ये. त्यामुळे फोर्टी टू जेव्हा मला करायचं होतं त्यावेळेस मी फक्त अर्धा इंच मार्जिन वाढवलेली आहे. फ्रंट साईडला आपण जे कटोरीच्या बाजूचं पार्ट जॉईंट करतो त्याच्यासाठी एक्स्ट्रा मार्जिन घेतलेलं नाही आहे, कारण ती कटोरीची साईज वाढली त्यामुळे त्याची साईज ती बरोबर होते, कमी जास्त पडत नाही. हे पहा अशा पद्धतीने आपली कटोरीची बेसिक कटिंग ही झालेली आहे. हे मी अस्तर कट केलेलं आहे, मेन फॅब्रिक अजून आपल्याला कट करायचं आहे. हा सिंपल साधा ब्लाऊज आहे. तुम्हाला जर कटोरी ब्लाऊज कसं शिवतात त्याचाही व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करा, नक्की मी तुम्हाला एक कटोरी ब्लाऊज पण स्टिच करून दाखवेल. कुठे कसं ॲडजस्ट करायचं, काय करायचं, कसं जोडायचं, पूर्ण सविस्तर माहिती देईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि एक वेळा माझ्या पद्धतीने पहा. रेडी वेच्या पॅटर्नवरनं तुम्ही कुठल्याही साईजचं ब्लाऊज तयार करू शकता, त्याच्यामध्ये वेळ कमी जातो. तुम्ही कोणाकडनं घेत असेल कटिंग तरीही चालेल, नाही तर तुम्ही प्रत्येक साईजचा एक एक फर्मा काढून तयार करून ठेवा तुमच्याकडे आणि त्याच्यामध्ये ॲडजस्टमेंट करून शिवून पहा. नक्की ट्राय करा. जास्त काम असेल आपल्याकडे तर आपला वेळ खूप वाचतो आणि कामही सोपं होतं, फटाफट आपलं काम संपून जाते, जास्त लोड पडत नाही. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला स्लीवची कटिंग हवी असेल तर त्यासाठीही कमेंट करा. मी एक दाखवलेलं आहे शॉर्ट स्लीव्ज, हवी असेल तर दुसऱ्याही स्लीवचा मी व्हिडिओ नक्की टाकेल. ह्याचाही स्लीवचा व्हिडिओ मी वेगळा करून टाकते आहे, हा खूप मोठा झाला, त्यामुळे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये आता स्लीवची कटिंग पाहूयात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.